आयुक्तांसोबत झालेली आहे. माननीय आमच्या पक्षाचे नेते उद्धव साहेब, आज आम्ही सर्व पदाधिकारी आयुक्तांना भेटण्यासाठी आलो होतो आणि आयुक्तांना आम्ही फक्त एवढंच विनंती केली आहे की आम्ही आमची लढाई कोर्टामध्ये लढतोच आहे, या नागरिकांच्या बाजूने आम्ही आमची लढाई लढतोय, पण महापालिकेने जोपर्यंत 10वी आणि 12वीच्या परीक्षा सुरू आहे आणि जोपर्यंत रहिवाशांना कोर्टातून दिलासा मिळत नाही तोपर्यंत सहानुभूतीपूर्वक विचार करून ही कारवाई सध्या तरी स्थगित करावी. आणि आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी देखील याच्यावरती सकारात्मक भूमिका दाखवलेली आहे. त्यांनी कुठलेही लोकांना बेघर करणार नाही असं आश्वासन दिलेलं आहे. आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना देखील विनंती करू की त्यांनी आम्हाला या रहिवाशांना बैठकीसाठी बोलवावं आणि या लोकांना, नागरिकांना दिलासा द्यावा, ही आमची त्यांना विनंती. आम्ही कुठल्याही इमारतीला हात लागून देणार नाही. आम्ही या नागरिकांच्या पाठीशी शिवसेना म्हणून खंबीरपणे उभं राहू. जिथे जिथे कारवाई होईल तिथे तिथे शिवसेना सर्वात पुढे उभी असेल आणि ह्या कारवाईला आम्ही कुठेही दाद लागून देणार नाही. आयुक्त स्वतःला कायदेशीर बांधील आहेतच, परंतु ज्या गोष्टींची चौकशी व्हायला पाहिजे होती, ज्या आरोपींनी हे सगळे गुन्हेगारी प्रवृत्तीचं काम, हे एक आपण जे म्हणतो की संघटित अपराध जो आहे, संघटित जे अपराधी लोक असतात ते जसं प्लॅन करून करतात तसं प्रत्येक गोष्ट खोटे पेपर बनवणं, महापालिकेचे स्टॅम्प बनवणं, जे वास्तुविशारद म्हणजे आर्किटेक्ट पण याच्यामध्ये ज्यांच्या प्लॅनवरती शिक्के आहेत त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करण्याची विनंती आम्ही आयुक्तांना केली आहे आणि त्यांनी ती मान्य केली आहे. की त्यांनी हेही देखील सांगितलं आहे की याच्यात महापालिकेचे काही लोक जरी दोषी असतील तर त्यांच्यावरती देखील आम्ही कारवाई करणार.